Good morning everyone, welcome back to new vlog. तर आजची आपली सकाळ झालेली आहे, इडलीने सुरुवात झालेली आहे सकाळची. तर आज ब्रेकफास्टमध्ये आणि लंचमध्ये दोन्हीमध्ये मिळून इडलीच बनवली. तर ऑलमोस्ट रेडी झालेली आहे, फक्त मी काढून घेते इडली. इथं चटणी पण रेडी झालेली आहे, अशी दही आणि खोबऱ्याची चटणी आहे आणि ही पण खोबऱ्याची चटणी आहे. तुम्हाला जर त्याची रेसिपी वगैरे हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुमच्यासोबत त्याचा लॉंग व्हिडिओ बनवून शेअर करेन. त्यानंतर प्लेटमध्ये आता सर्व करून घेते. असं अशा पद्धतीने काहीतरी मी प्लेटमध्ये सर्व करून घेतलेलं आहे आणि आमच्या दोघांसाठी दोन प्लेट बनवलेत आणि विहानचा तर ब्रेकफास्ट होऊन गेलेला आहे. सो तो आपला TV बघत बसला. चला म्हटलं आपण आपलं जेवण वगैरे करून घ्यावं. तर आम्ही सगळे रेडी झालेलो आहे बाहेर जाण्यासाठी. ॲक्च्युली विहान झोपला होता, पण आमची एक अपॉइंटमेंट होती सॉरी सॉरी, आमची एक अपॉइंटमेंट होती डेंटिस्टकडे. सो आम्हाला तिकडे जायचं होतं, 3ची अपॉइंटमेंट होती आणि विहान झोपला होता. मी त्याला झोपेतच कपडे घालायला घेतले आणि तेवढा तो उठला. मग असं आम्ही सगळे रेडी झालेलो आहे आणि निघतोय. आता वाजलेले आहेत 3. सो आता आम्ही निघतो आहे डेंटिस्टकडे जायला. Vihan, where is Vihaan? अरे बापरे, क्यूटची स्माईल. कसा हँड होल्ड केला विहानने डॅडी आणली. Where are you going, Chiku?
Close आहे, 5ला ओपन.
हॉस्पिटलला तर पोहोचलो आम्ही, पण मला वाटतं आमची 3ची अपॉइंटमेंट होती आणि आम्हाला थोडासा यायला वेळ झाला, त्यामुळे आता बघू किती नंबर आहेत आमच्या पुढे ते. त्याच्यानंतर बाहेर आलो, पण आता असं झालं की अपॉइंटमेंट होती 3ची, त्यामुळे आम्हाला यायला लेट झाला. मग डॉक्टरांनी अर्धा पाऊण तास वेट करायला सांगितलं आहे. मग आम्ही इथे सध्या काही टाईमपास करायचा म्हणून इथे कॅफेमध्ये येऊन बसलो आहे. चला म्हटलं इथे काहीतरी बसून थोडंसं चहाचं पण टाईम झालेला आहे, काहीतरी ऑर्डर वगैरे करू. तर आम्ही इथे मग काय ऑर्डर करायचं हेच आमच्या इकडे डिस्कशन चालू आहे आणि विहान मस्त असा मोबाईल बघण्यात बिझी आहे, कारण की त्याला जर फोन नाही दिला तर तो इकडे तिकडे पळायला लागतो. मग त्याच्यानंतर आम्ही फारसं काही नाही, एक चीज पास्ता ऑर्डर केला आणि त्याच्यानंतर एक ब्लॅक कॉफी घेतली. That's it, कारण की आम्हाला फारसं काही भूक नव्हती, आम्ही फार लेटच जेवलो होतो आणि टाईमपास करायचा होता. चला म्हटलं हेच खाऊन घ्यावं. बाहेरून जाऊन आलो आणि थोडा वेळ आराम केला. खूपच थकल्यासारखं झालं होतं. 2 तास गेले आमच्या तिकडे. तर डेंटिस्टकडे आम्ही याच्यासाठी गेलो होतो की थोडंसं काम होतं, माझे थोडीशी दाढ वगैरे किडले, तर ते दाखवायसाठी आम्ही तिकडे गेलो होतो. आल्यावर 2 तास म्हणजे तिथे गेले, त्यामुळे विहान पण खूप थकला होता. मग आल्यानंतर पुन्हा थोडा वेळ ब्रेक घेतला, थोडंसं वेळ बसले, चहा वगैरे पिलो आणि त्याच्यानंतर मग आता स्वयंपाकाच तयारीला लागले. तर आज काही सकाळी इडलीचा प्लॅन केला होता आणि मग आता संध्याकाळी डोशासाठी पीठ शिल्लक होतं. एकदा इडलीचं पीठ भिजवलं की त्याच्यामध्ये 2 ते 3 आयटम आम्ही करतोच. फारसं पीठ नव्हतं भिजवलं, पण डोसे होते एवढं पीठ भिजवलं होतं. तर मग आता डोसेच करायचा प्लॅन आहे आणि मग आता त्याच्यासाठी बटाट्याची भाजी केली आहे. कुकरमध्ये विहानचा भात शिजतोय. त्याच्यानंतर इकडे विहानसाठी थोडासा मी बटाटा फ्राय केलेला आहे आणि ही आमच्यासाठी ग्रीन चटणी बनवली आहे. असा काही आमचा बटाटा आहे आणि थोडंफार पीठ आहे. तर म्हटलं चला आता त्याचे डोसेस बनवावं. तर पीठ पण काढून ठेवलं आहे आणि राईस होतो विहानचा. जेवणाचा टाईम झाला आहे, चला म्हटलं आता डोसेही बनवून घ्यावं. तर मी फ्रंट कॅमेराने हे शूट केलं, त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की मी लेफ्टी वगैरे आहे, तर नाही, मी राईट हँडने सगळं करते. पण हा व्हिडिओ मी फ्रंट कॅमेराने शूट केला, त्यामुळे असं वाटत असेल की मी लेफ्टी वगैरे आहे. तसंही जेवणाचा टाईम झाला आहे आणि विहानचा राईससुद्धा झालेला आहे. तर म्हटलं पहिले डोसे करून घ्यावे, कारण की विहानला आताच मी थोडंसं चारलं होतं, त्यामुळे त्यालाही फारशी काही भूक नाही. तर आमचं पहिले करून घ्यावं जेवण आणि मग विहानला चारावं, मग असा काही प्लॅन होता. मग इकडे मी डोसे करायला घेतलेत. आता थोडंसं जाड होईल. You wanna eat dosa? Look at here. You wanna eat dosa? Dosa? You don't touch it, okay? No means no. तर असा होता आजचा आपला दिवस. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.